चकली म्हणलं की आपल्याला आठवते ती म्हणजे दिवाळीतील मस्त अशी भाजणीची खमंग खुसखुशीत चकली. पण आज आपण ही साबुदाणा आणि बटाट्याची वर्षभर टिकणारी चकली तयार केली आहे. ही चकली अगदी दुप्पट तिप्पट अशी फुलली जाते. आपण जे प्रमाण घेणार आहोत त्यामुळे ही चकली चांगली अशी दुपटीपेक्षा जास्त फुलते आणि मस्त अशी खुसखुशीत बनवून तयार होते. आपल्या ज्या काही महिला भगिनी ज्यांना नोकरी करणं काही कारणास्तव शक्य होत नाही, अशा महिला घरगुती हा वाळवणी पदार्थांचा गृहोद्योग सुद्धा करू शकतात. त्यांच्यासाठी सुद्धा मी वाटीचे वजनीचे दोन्हीही प्रमाण सांगितले आहेत. ही अगदी खुसखुशीत आणि आतून अशी मस्त पोकळ तयार होणारी चकली बनवण्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी पाव किलो इतके वजनी प्रमाणामध्ये हे साबुदाणे घेतलेले आहेत. पाव किलो साबुदाणा म्हणजे कप मेजरमेंटने पाहिलं तर बरोबर दीड कप इतका साबुदाणा होतो. आता या साबुदाण्याला थोडंसं असं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. साधारण चमचा दोन चमचे पाणी असं साबुदाण्यांवर शिंपडून घ्यायचं आणि मग साबुदाणे मध्यम आचेवरती चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे. पाणी शिंपडल्यामुळे काय होतं तर साबुदाणा चांगला असा भाजला जातो आणि तो अगदी छान कुरकुरीत तयार होतो. तो फुलल्यासारखा झाल्यामुळे आणि चांगला कुरकुरीत भाजला गेल्यामुळे चकली आपली अतिशय खुसखुशीत तयार होते. त्यामुळे सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप म्हणजे साबुदाणा चांगला खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता हा साबुदाणा चांगला असा अगदी कडकडीत असा गरम झाला आहे आणि मस्त असा तो कुरकुरीत सुद्धा झाला आहे. हा आपण साबुदाणा एका परातीमध्ये असा थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत. मी अगदी थोड्या प्रमाणात या चकल्या दाखवतीये, पण एक किलोचं अचूक प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईनच. आता हे साबुदाणे अगदी खूप गरम आहेत. थोडा वेळ आपण असेच ठेवणार आहोत की जेणेकरून हे साबुदाणे पूर्णतः थंड होतील. पूर्णतः साबुदाणे थंड झाले की मग याचं पीठ आपण मिक्सरवर करणार आहोत. मी थोड्या प्रमाणात करते म्हणून मिक्सरवर करतेय, पण तुम्ही मोठ्या प्रमाणात करणार असाल तेव्हा गिरणीतनं साबुदाणे चांगले दळून आणले ना तरीही काम झटपट होईल. आता साबुदाण्याचं हे पीठ आपल्याला असं चाळून घ्यायचंय की जेणेकरून यामध्ये जर काही मोठे कण असेल तर ते निघून जातील. त्यानंतर इथे आपण पाव किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो उकडून घेतलेले हे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून मग ते उकडले आणि त्याचे सालं काढून घेतलेली आहे. आता जेव्हा आपण चकली पाडतो त्यावेळेस अधेमध्ये बटाट्याचे कण यायला नको म्हणून सगळा बटाटा व्यवस्थित किसून घेतला. त्यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे लाल तिखट घातलं, तर मी दोन चमचे इथे लाल तिखट घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आणि साधारण एक मोठा चमचा भरून इथे मीठ घातलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल किंवा चवीमध्ये थोडासा बदल म्हणून हवा असेल तर तुम्ही यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड सुद्धा घालू शकता.
आता हे प्रमाण आपलं अगदी बरोबर आहे की पाव किलो साबुदाणे आणि त्यासाठी अर्धा किलो इतके बटाटे, कारण साबुदाण्याचं पीठ जरी असेल हे पाव किलो तरी सुद्धा ते हळूहळू बटाट्यामध्ये जेवढं मॉइश्चर असतं ना त्यामुळे असं चांगलं फुलल्यासारखं होतं. म्हणून आपण हे घेतलेलं प्रमाण अगदी बरोबर आहे. जर जास्त प्रमाणात बटाटा घेतला आणि साबुदाण्याचं पीठ अगदीच कमी घेतलं ना तर मात्र आपल्या चकल्या हव्या तेवढ्या इतक्या छान अशा फुलल्या जात नाहीत. म्हणून हे सांगितलेलं प्रमाण अगदी बरोबर आहे. अगदी जर गरज वाटली तर थोडंसं कोमट पाणी तुम्ही हे पीठ मळण्यासाठी घेऊ शकता. पण आपलं जसं भाकरीचं पीठ असतं की नाही अगदी तसं मऊसूत आपल्याला हे पीठ मळायचं आहे. बटाट्यामध्ये कितपत मॉइश्चर आहे ना त्या अंदाजावर तुम्हाला पाण्याचं प्रमाण लागू शकतं. फार घट्ट नाही किंवा फार सैल नाही असं आपण मध्यम कन्सिस्टन्सीचं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि बघा अजिबात कुठेही परातीला किंवा माझ्या हाताला कुठेही पीठ चिकटलं नाहीये, असं हे आपल्याला छान मळून घ्यायचंय. बरं आत्ताच याच्या लगेच चकल्या करायला घेतल्यात ना तरीही चालेल, पण तरी सुद्धा आपण एक जास्तीची स्टेप करणार आहोत ज्यामुळे या चकल्या आणखीन छान हलक्या आणि खुसखुशीत तयार होतात. आता एका भांड्याला मी ही थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेलाचा हात लावला तरीही चालेल. आणि मग हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचंय. कुकरमध्ये साधारण एक इंचापर्यंत पाणी ठेवलं, त्यावर स्टँड ठेवलं आणि त्यावर हे आपण पीठ चांगलं असं वाफवून घेणार आहोत. फक्त मध्यम आचेवर एक किंवा दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. ही जरी स्टेप आपण केली नसती ना तरी सुद्धा आपल्या चकल्या छानच झाल्या असत्या, पण अगदी छान खुसखुशीत आणि लहान मुलं सुद्धा खाऊ शकतील किंवा वयोवृद्ध सुद्धा खाऊ शकतील अशा जर चकल्या अतिशय खुसखुशीत हव्या असतील तर मात्र हे आपल्याला असं पीठ वाफवून घेणं फार गरजेचं आहे, ज्यामुळे चकली अजिबात दाताखाली कडकडीत अशी न लागता अतिशय खुसखुशीत अशी बनवून तयार होते. आता हे पीठ एकदा चांगलं चमच्याने असे मिसळून घ्यायचं किंवा मग परातीमध्ये घेऊन असं चांगलं मळून घेतलं तरीही चालेल. यामध्ये भरपूर असा साबुदाण्याचा वापर आहे, त्यामुळे हे पीठ थोडंसं असं चिकटच लागतं. आता ही आपली जी चकलीची ताटली असते ती आपल्या या सोऱ्यामध्ये घालून घ्यायची आणि थोडंसं तेल किंवा तुपाचा हात आतल्या बाजूने लावून घ्यायचा, म्हणजे आतमध्ये साच्यामध्ये पीठ जास्तीचं चिकटलं जात नाही आणि साचा असा अगदी चांगला घट्ट असा आपल्याला भरून घ्यायचा आहे. पीठ भरताना ना थोडंसं असं दाब देऊनच पीठ भरायचं की जेणेकरून कुठेही जास्तीची हवेची पोकळी शिल्लक राहायला नको आणि आपल्या चकल्या अगदी एकसंध पडायला हव्यात. आता हा सोऱ्या असा चांगला बंद करून घेतला की लगेच आपण चकल्या पाडायला घेणार आहोत. आता इथे मी एका प्लास्टिक शीटवरती या चकल्या पाडून घेणार आहे. बघा पीठ आपण वाफवून घेतलं असल्यामुळे पिठाला एक छान अशी बाइंडिंग आलेलं आहे, ज्यामुळे चकली पाडताना अजिबात तुटत नाहीये. बघा काय मस्त आपण जशा दिवाळीतल्या चकल्या पाडतो ना तशाच आपल्या या एकसंध चकल्या बनवून तयार होतात.
जर तुमच्याकडे अशी प्लास्टिक शीट नसेल ना तर मात्र तुम्ही एखाद्या सुती कापडावर जरी या चकल्या पाडून घेतल्यात तरीही चालतील, पण प्लास्टिक शीटवर यांना अजिबात चिकटल्या जात नाहीत. त्यामुळे या अशा प्लास्टिक शीटवर सुद्धा करू शकता. या उपवासाच्या चकल्या मी घरामध्येच सावलीमध्ये करत आहे. सावलीमध्ये वाळण्यासाठी अगदी दोन ते तीन दिवस लागतात, पण जर तुम्ही उन्हामध्ये करणार असाल किंवा तुमच्याकडे टेरेसवरती जर उन्हाची सोय असेल तर मात्र तुम्ही गच्चीमध्ये जर उन्हात केल्या तर एका किंवा दोन दिवसामध्येच अगदी चांगल्या अशा कडकडीत ह्या चकल्या वाळल्या जातात. जर तुम्हाला या अशा चकल्या करायच्या नसतील तर मात्र तुम्ही स्टिक सुद्धा बनवून तयार करू शकता. मी काही चकल्या आणि काही अशा स्टिक सुद्धा तयार करणार आहेत. स्टिक वाळायला अगदी कमी वेळ लागतो, पण चकल्या वाळायला थोडासा जास्तीचा वेळ लागू शकतो. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही स्टिक्स किंवा चकल्या बनवून तयार करू शकता. मी या चकल्या घरामध्येच दोन ते तीन दिवस चांगल्या अशा वाळवून घेणार आहे आणि तीन दिवसानंतर या चकल्या व्यवस्थित वाळल्या गेल्या. मी एक तीन ते चार तास या उन्हामध्ये सुद्धा ठेवल्या होत्या. जिथे माझ्याकडे खिडकीत ऊन येतं तिथे मी या उन्हात चांगल्या वाळवून घेतल्या. हे बघा, अगदी व्यवस्थित कडकडीत असे या स्टिक वाळल्या गेलेल्या आहेत. अशा चांगला यांचा कटकन तुकडा मोडला पाहिजे, अशा या व्यवस्थित वाळल्या पाहिजेत. जर व्यवस्थित वाळल्या नाही ना तर मात्र या चकल्या जर आपण भरून ठेवल्या डब्यामध्ये तर मात्र खराब होऊ शकतात किंवा याला बुरशी लागू शकते. त्यामुळे चांगल्या कडकडीत वाळेपर्यंत, म्हणजे जर तुमच्याकडे उन्हाची सोय असेल तर दोन दिवस किंवा तीन दिवस कडकडीत अशा उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही व्यवसाय म्हणून करणार असाल तर मात्र चांगल्या कडकडीत वाळून मगच पॅकिंग करून विकायचे आहेत. आता आपण या चकल्या चांगल्या अशा तळून पाहणार आहोत. बघा, अगदी टाकल्या टाकल्या मस्त अशा फुलून या चकल्या वर आल्या आणि छान अशा दुपटीपेक्षा जास्त अशा या चकल्या फुलल्या आहेत. नेहमीची आपण जी चकली करतो त्यापेक्षा ही जर अशी साबुदाणा मिक्सरला फिरवून जर चकली केली ना तर अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. कारण कधी कधी काय होतं, साबुदाण्याचे अख्खे दाणे ठेवले तर ते दाताखाली व्यवस्थित चावले जात नाहीत. त्यामुळे जर हे असं या पद्धतीने चकल्या केल्या ना तर अतिशय खुसखुशीत, म्हणजे आपण जशी दिवाळीतली चकली करतो ना तेवढी खुसखुशीत आणि कुरकुरीत ही चकली बनवून तयार होते. या पद्धतीने मुलांना तुम्ही स्टिक सुद्धा बनवून देऊ शकता किंवा तुकडा चकली म्हणून जरी तुम्हाला सेल करायची असेल तर या पद्धतीने ही उपवासाची अशी तुकडा चकली सुद्धा तुम्ही सेल करू शकता. आता विकताना आपल्याला प्रॉफिट कसा काढायचा, तर या चकल्या बनवण्यासाठी आपल्याला जितका काही खर्च झाला असेल त्या खर्चावर साधारण चाळीस टक्के इतका आपल्याला प्रॉफिट काढायचा आहे. म्हणजे शंभर रुपयाचा खर्च झाला असेल तर त्यावर चाळीस टक्के म्हणजे चाळीस रुपये प्रॉफिट, म्हणजे एकशे चाळीस रुपयाला तुम्ही या चकल्या विकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रॉफिट काढून घ्यायचा आहे. बघा, ही चकली अतिशय मस्त हलकी आणि आतून पोकळ अशी बनवून तयार झाली आहे. अगदी कुरकुरीत म्हणतो ना तशी छान अशी कुरकुरीत आणि हलक्या आतून पोकळ असलेल्या या चकल्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या चकल्या एकदा तरी जरूर करून पहा. वजनी प्रमाणात किंवा करा किंवा वाटी प्रमाणात करा, दोन्हीही प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेच आहेत. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या या चकल्या कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. तसेच जर तुम्हाला आणखीन वाळवण सिरीजमध्ये काय काय पाहायचं असेल हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. या पद्धतीची चकली तुम्ही यापूर्वी कधी केली होती का हे सुद्धा मला कमेंट करून जरूर कळवा. आणि जर केली नसेल तर या उन्हाळ्यामध्ये एकदा तरी या पद्धतीने चकल्या नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी आणि ही जर वाळवण सिरीज तुम्हाला अशीच कंटिन्यू चालू राहावी असं वाटत असेल तर मात्र व्हिडिओला पटकन एक लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.